आमदार शिरीष चौधरी यांचे पुत्र हे रस्त्यासाठी आंदोलन करत असतानाच थेट आमदार पुत्रालाच विचारला ग्रामस्थांनी जाब. रावेर तालुक्यातील रसलपुर-अभोडा रस्त्याचे काम मार्गी लागत नसल्याने विद्यमान आमदार शिरीष चौधरी यांचा मुलगा धनंजय चौधरी यांच्यासह काँग्रेसकडून आंदोलन पुकारण्यात आले होते. आमदार स्वतः असताना काम अद्याप सुरू होत नसल्याने नागरिकांनीच आंदोलनस्थळी येत आंदोलकांना जाब विचारला. मिळालेल्या माहितीनुसार रावेर तालुक्यातील रसलपुर-अभोडा या परिसरात आमदार शिरीष चौधरी यांनी रस्त्याचे काम मंजूर केले. मक्तेदाराने रस्त्याच्या कामाला सुरुवात देखील केली, मात्र वन विभाग अधिकाऱ्यांनी कामाला ब्रेक लावला. 2 वर्षापासून काम रखडल्याने रस्त्याची अवस्था अधिक दयनीय झाल्याने नागरिकांचे हाल होत होते. नागरिकांकडून पाठपुरावा करून देखील परिस्थिती बदलत नसल्याने नागरिक आक्रमक झाले होते. रस्त्याची अवस्था खराब झाल्यामुळे अधिकाऱ्यांच्या विरोधात आ.शिरीष चौधरी यांच्यातर्फे मुलगा धनंजय चौधरी व समर्थकांनी रास्तारोको आंदोलन पुकारले होते. शुक्रवारी आंदोलन सुरू असताना काही नागरिक तिथे पोहोचले आणि आंदोलकांना जाब विचारू लागले. स्थानिक नागरिकांनी, तुम्ही आमदार असतानाही अधिकारी तुम्हाला जुमानत नाही आणि तुमचे सांगण्यावर कामाला सुरुवात करत नाही, मग तुमचा जनतेला काय फायदा, असा सवाल नागरिकांनी विचारला.
बंद करा हे. 5 वर्ष कुठे गेले ते आमदार कुठे गेले 5 वर्ष होल्या हे आता सुधारानंतर रोड. अरे बंद करा हे झुटो आहे, हे झुटी अफवा हे. अरे पाय पाय तो का जकीला होता का हे? आता का मानायला तिथं
आता बी नाही जागेलो ना असा म्हणणार
तर मग आता बी नाही काय फायदा नाही ना
2022 पासून परवानगी आली आहे भाऊ. 2000
दोन या ना हे झुट ते सब ही बंद करा आंदोलन. रोज रोज कमावतात ते, रोज खातात ते लोक, रोज कामाला जातात ते लोक.
हा, कुठला आण तू?
तुम्ही त्यांची घरात राशन टाका, पहिलं राशन टाका लोकांच्या घरात, तेव्हा आंदोलन कर घ्या मोरवायच्यान मी
अरे बेटा, कुठला? राजूर बोंडा शनिवार.
पहिलं लोकांच्या घरात राशन टाका, तेव्हा आंदोलन कर घ्या.
रेशन तर तुला मोदी दिला ना 5
काय रेशन गिसन हे आंदोलन नाही चालणार.
का बरं?
पहिलं लोकांच्या घरात राशन टाका, तेव्हा आंदोलन चालणार. 5 वर्ष होल्या तो का झटला का?
बंद होणार.